उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या जप्त मालमत्तेवरती आयकर विभागाने टाच सैल केलेली आहे. 2021 मध्ये जप्त केलेली मालमत्ता आयकर विभागाने आता परत केलेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. प्रकरणाची पार्श्वभूमी. 7 ऑक्टोबर 2021 रोजी आयकर विभागाने Ajit Pawar यांच्या विविध मालमत्तेवरती छापेमारी केलेली होती. या कारवाईत त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर असलेले सुमारे 1000 कोटी रुपयांची संपत्ती जप्त करण्यात आली. जप्त मालमत्तेमध्ये मुंबईतील नरिमन पॉइंट येथील निर्मल टावर, एक साखर कारखाना आणि एक रिसॉर्ट आणि इतर मालमत्ता होत्या. याविरोधी Ajit Pawar यांनी न्यायालयात दाद मागितलेली होती. तेव्हा त्यांनी नियमित कर भरल्याचा दावा देखील केलेला होता. यावरती दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने नुकताच Ajit Pawar यांना दिलासा देत आयकर विभागाचे अपील फेटाळले आणि त्यात जप्त मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिले. आयकर विभागाचा दावा होता, निबोध, प्रतूर्ण आणि अपरिमेय या तीन कंपन्यांच्या नावाने 13 जून 2014 रोजी नरिमन पॉइंट येथील nirmal building मधील जागा विकत घेण्यात आलेली. या कंपन्या प्रत्यक्षात कोणतेच व्यवसाय करत नसल्याचे निष्पन्न झाले. आयकर विभागाच्या मते या कंपन्यांचे शेअर होल्डर मोहन पाटील आणि नीता पाटील अजित पवारांचे नातेवाईक हे डमी संचालक होते. या कंपन्यांचे आर्थिक व्यवहार Ajit Pawar, parth pawar आणि sunetra pawar यांच्या नियंत्रणाखाली चालवले जात होते. बेनामी संपत्तीचे व्यवहार रिचा रिअल इस्टेटच्या माध्यमातून स्थावर मालमत्तेवर पार करण्यात आलेले होते. संबंधित मालमत्तेचा प्रत्यक्ष फायदा Ajit Pawar आणि त्यांच्या कुटुंबियांना झाला असल्याचा दावा केला होता. न्यायालयाचा निष्कर्ष. कोर्टाने स्पष्ट केले आहे की आयकर विभाग Ajit Pawar किंवा त्यांच्या कुटुंबियांनी या संपत्तीसाठी पैसे दिले असल्याचे सिद्ध करू शकलेले नाही. संबंधित संपत्तीचा थेट फायदा पवार कुटुंबियांना झाल्याचा कोणताही ठोस पुरावा सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे मालमत्ता जप्त करण्याचे आदेश रद्द करण्यात आलेले आहे. अजित पवारांचे हे प्रकरण राजकीय वादळ निर्माण करणारे ठरले असले तरी आयकर विभागाला पवार कुटुंबियांविरोधात ठोस पुरावे सिद्ध करण्यात अपयश आल्याचे दिसून येते. अजून अशाच राजकीय चर्चांसाठी आम्हाला फॉलो करत राहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.